समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
राजकीय, सामाजिक आणि इतर कोणत्याही क्षेत्रात समाजासाठी काम करणाऱ्यांसाठी वाचन आवश्यक आहे, असं मत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथे माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त आधार फाउंडेशनच्या वतीनं यशवंत मंगल कार्यालयात ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी खासदार मोहिते पाटील बोलत होते. माजी आमदार प्रभाकर घारगे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी काँग्रेस नेते रणजित देशमुख, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्र गुदगे, मनोज पोळ, अशोकराव गोडसे, मानाजी घाडगे, बाजार समितीचे सभापती दत्ताजी पवार, उपसभापती विजय शिंदे, राहुल पाटील, सौ इंदिरा घारगे, सौ प्रीती घारगे पाटील, प्रिया घारगे, नगरसेवक सचिन माळी, मनोज कुंभार, ॲडव्होकेट संतोष पवार, महेश नलावडे, राजेंद्र घाटगे, व्यासदेव पवार, महेश नवगड तसेच मान्यवर नगरसेवक आणि राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार मोहिते पाटील पुढे म्हणाले, कार्यकर्त्यांनी नेहमी मोठ्या माणसांची आत्मचरित्रांचं वाचन करावं. त्या वाचनानं समाजासाठी काहीतरी काम करण्याची प्रेरणा, ऊर्जा मिळते. त्यावेळी त्यांनी खटाव मान भागाचे ऐतिहासिक महत्त्व तसेच कर्तबगार माणसांच्या स्मृतींना उजाळा दिला. माजी आमदार घारगे यांनी भाषणात आधार फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या विधायक उपक्रमांचं कौतुक केलं. तसेच अशा चांगले काम करणाऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याची ग्वाही दिली. संयोजक नगरसेवक अभय देशमुख यांनी प्रास्ताविक केले. ॲडव्होकेट अनिल गोडसे, धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. तुषार सानप यांनी आभार मानले. दरम्यान चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनासाठी शालेय विद्यार्थी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केल्याचं चित्र आहे. आधार फाउंडेशनसह पुस्तक विश्व प्रकाशन संस्था पुणे तसंच मैत्री कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रवी महामुनी, वडूज.
आदरणीय घारगे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य पुस्तक प्रदर्शनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय घारगे साहेब, पुण्याचे डॉक्टर साहेबांची टीम, एक जुनी आठवण बसल्या बसल्या आठवत होतो मी. माझं कॉलेज जीवन असतोपर्यंत मी पुस्तकाला कधी हात लावला नाही. माझ्या आई कायम लहानपणापासून सांगायच्या की पुस्तक वाचा, वेगवेगळी पुस्तकं वाचा, तर कधी वाचली नाही. एकोणीसशे नव्याण्णव साली मी पहिल्यांदा अकलूजच्या उपसरपंच झालो मी त्यावेळेस, आणि उपसरपंच झाल्यानंतर एक पाच सहा महिन्यांनी दररोज काही ना काही काम घेऊन मी दादांकडे जायचो. दादा मंत्री होते, कलेक्टरला सांगा, सी ओला सांगा, बी डी ओला सांगा. दादांनी मला एक दिवशी सांगितलं की ग्रामपंचायत ॲक्ट पुस्तक वाच, कलेक्टरपेक्षा जास्त पॉवर सरपंचाला आहे.
मग ते मी पुस्तक घेतलं आणि अख्खं वाचून काढलं. एवढं मोठं पुस्तक आहे ते, ग्रामपंचायत आहे. रेग ना रेग वाचून काढली आणि त्या सगळ्या अंडरलाईन करून ठेवल्या. अजून सुद्धा माझ्याकडे पुस्तक आहे. आणि कुणी सरपंच आला माझ्याकडे, इकडे फोन लावा, तिकडे फोन लावा, त्याला मी ते पुस्तक वाच म्हणून सांगतो. काय अडचण आली तरी मी सांगतो तुला तो.
थोड्या वेळानं फोन करतो.
तिथून पुस्तक वाचायची आवड निर्माण झाली.
कार्यक्रमात आहे, थोड्या वेळानं फोन करतो.
माझं नशीब असं आहे की मला कधी असं काल्पनिक गोष्टींची पुस्तकं येत नाही.
थोड्या वेळानं रोडला.
जे आधी मला भेट दिल्या लोकांनी पुस्तकं, ती म्हणजे एकतर आत्मचरित्र मिळाली मोठ्या मोठ्या माणसांची, किंवा सत्य घटनेवर आधारित पुस्तकं वाचायला मिळाली. दोन तीन पुस्तकांची नावं मी आवर्जून सांगेन इथं. मला सुरुवातीचं मिळालं एक होता कारवारचं पुस्तक मिळालं, त्याचं इन्स्पिरेशन मिळालं की एवढ्या आजारपणातून माणूस मोठा संशोधक होऊ शकतो आणि अमेरिकेसारख्या देशामध्ये तो वर्णभेद असं मोठं हे होतं आणि त्याची चळवळ त्यांनी उभा केली, त्याच्यावरचं ते पुस्तक आहे. त्यानंतर एक वाचलं की फिस्ट ऑफ गॉड, मराठी पुस्तक आहे, नाव इंग्लिश आहे, फिस्ट ऑफ गॉड. म्हणजे पहिलं गल्फ युद्ध झालं, ते कसं रचलं गेलं आणि आपण धार्मिक राजकारण बघतो सगळ्या जगभर, तर राजकारण फिरतंय ते तेलाभोवती, ते कसं रचलं गेलं काय गेलं त्याच्यावरचं ते पुस्तक आहे. आणि अनेक आता वाचतोय, जशी दिनदशा असते भरपूर वाचतोय, तर वेळ मिळत नाही. आता पुस्तक वाचतो ते मी गाडीत वाचतो. जेव्हा लांबचा प्रवास असतो, मुंबई पुणे, जेवढं लांब प्रवास असेल तेवढं पुस्तक
माझ्या एकसष्टाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे आपण इथं वडूजमध्ये गेले सात वर्ष पुस्तकांचं प्रदर्शन भरवत असतो. त्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असणारे या माढा लोकसभा मतदारसंघ नवनिर्वाचित तरुण खासदार आदरणीय धैर्यशीलजी मोहिते पाटील असतो. त्यामुळे दरवर्षी आपण कुठला ना कुठला तर घेत त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही इथं वडूजला एक पुस्तकाचं प्रदर्शन असेल, पळशी शाळेमध्ये असेल, रक्तदान, मोतीबिंदू, चष्मा वाटप हे कार्यक्रम घेत होतो. पण यावेळी काही मंडळींच्या आणि तुमच्या मित्रांच्या सहकाऱ्यांच्या आग्रहामुळं बैलगाड्या शर्यती आणि कुस्त्यांचा अठरा तारखेला तिथं कार्यक्रम घेतलेला आहे. ते आणि अठरा तारखेला माझा वाढदिवस असतो, पण हे चार दिवस आधी, नाहीतर हे प्रदर्शन नेहमी अठरा तारखेला असतं. पण या संयोजकांनी ते चौदाला सुरू केलं. उद्याही आपल्या दहिवडी येथे सिद्धांत मंगलकर रक्तदान, मोतीबिंदू आणि तुमचं चष्मा वाटप कार्यक्रम आहे. परवा कारखान्यावरती आहे. आणि एकसष्टी मूळ आपल्या जन्मगावी घरी व्हावी म्हणून आम्ही अठरा तारखेला तिथं कार्यक्रम घेतलेला आहे. आपण सर्वांनी यावं. गेले अनेक वर्षे सार्वजनिक जीवनात सहकार असेल, शेती असेल, शिक्षण, त्या औद्योगिक यात काम करण्याची तुमच्या सगळ्यांच्यानं मला शक्ती मिळाली, त्या ह्याच्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य मिळालं, त्यातनं अनेक वर्षे काम करत राहिलो आहे. तसं एक आता ते एकसष्टी आली, मग अशी म्हणत असेल पण शेवटी ह्या सार्वजनिक जीवनामध्ये किंवा सहकारामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, निवृत्ती नसते. आणि मग आम्हाला ते वाटतंय, जसं वकिलांनाही निवृत्ती नसते भविष्यात, त्याप्रमाणे आम्हालाही नसते. त्यामुळे काम करत राहायचं. पण आज जीवनातला एक टप्पा पार होतोय, त्याचाही आनंद आहे त्याच्यामध्ये. भविष्यात नव्या पिढीने ते काम केलं पाहिजे, त्यांच्यावर ऑब्झर्वेशन केलं पाहिजे आणि अखंडपणे माणसं काम करता करत राहणं तरच त्याच्यामध्ये आपलं आरोग्य आणि मेंदू चांगला राहू शकतो असं माझं मत आहे. त्या दृष्टीनं कामकाज सोडून हे क्षीरसागर चालणार नाही. कामात बदल केला तर चालेल, पण काम सोडून चालणार नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.